तसंच असतं.
मंदिरात जसं जेवायला जातो नाही ताट घेऊन जातो का नाही मंदिरात आता जेवायला?
नाही बाय, आता पंधरा आहे ते जेवणाला ताटाला सुविधा लय आहे तिथं, ग्लास आणि नाश्ता.
ती बाळा मामा कशी आहे? हाय फ्रेंड, हे बघा आमचा चिकन आहे, जे दूध भाकर खायला लागलाय आता. बोल ना पटपटा पटापटा बोलावं लागतं यात.
बोल रे. म्हण की हाय फ्रेंड म्हण,
हॅलो,
हा
हाय फ्रेंड म्हण. तुम्ही कशा
काय चाललंय तुमचं?
काय झालंय?
बरे का म्हणा.
आमचा पिंटेसला सारखा शिंबडी येतो म्हणावं.
बरे का?
सांग.
खरकट तोंड आहे. हा?
आ, बोल की पटापटा.
खाल्लं की रे?
खीर खाल्लंय.
खीर खाल्ली होय.
अजून काय काय खाल्ले?
जेव.
आ
जेवलं
जामून खाल्लंय.
होय, जामून खाल्लंय.
जामन होय.
अंगणवाडीत जातो का नाही?
आई चिव बोलू दे, बोलू दे.
ऐ अंगणवाडीत जातो का नाही?
जातोय भात खायला जातोय ग.
कितवीला हाय शाळेला सांग की.
कितीला आहे बघ?
आठवीला.
आठवीला.
आठवीला आहे,
आता आता काय करणार आठवीला?
आठवीला आहे शाळेला.
ते कैलास मेहुणा आल्यावर त्याला सांगतो आठवीला हाय शाळेला मी.
होय, लय हसत असते
कैलास मेवना.
ते लागला हसायला,
मग.
हॅलो
लयच मोठ्या शाळेत आहे
हे बघा आमची चिली पिली केवढी आहे ती. आम- आमचीच पोरगी नाही ह्याच्यामध्ये.
फॅमिली.
हा येत नाही ती, काय नाही ते आमच्याकडे काय करायचं, इथं बसते ती. आहे का नाही?
हम्म.
आहे का नाही?
कधी यावं, तुमचं काही गाव जवळ आहे बाई.
इथंच आहे की परंडा.
लय लांब आहे.
आम्हीच कवर यायच.
मुंबईला आहे का नाही?
आम्हीच हा आम्हीच कवर यायचं.
मुंबईला आहे म्हणलं.
आणि गाडी बी नसते की यायला इकडं.
हा वा, चला झालं.
चालत आलो का नाही सकाळ सकाळ आपण? मग काय एवढ्या लवकर येऊन बी.
व्ही I P गावाला आल्यावर चालतच यावं लागतं.
हा
हो, कसं वाटतंय?
हा
गावची मजा घ्यायची तर चालावंच लागतंय.
हम्म.
असं आहे गावामध्ये.
आत्या, आज आली तर उद्या जाऊ नको.
हा हा परवा जाऊ का?
उद्याची रात्र राहा आणि परवा जा.
हा हा.
उद्याची रात्र जा रान, आजची आज जावा ना, आजची आज जावा.
अरे म्हातार म्हातारा खवळेल की.
चिक्या
खरं होती की.
हा असं कसं माझ्या जीवावर पोरगी सोडून गेली म्हणते.
अडे यम्माई म्हण रे चिक्या.
नाही चिक्या
चिका कसं म्हणतो? अडे यम्माई.
अडय अम्मय.
त्याला भारी म्हणतो, अडे यम्माई मम्मी कुठे गेली?
म्हणतोय का? मन गाड्या मन म्हण बरं.
परांड्याला गेली.
अरे म्हण की एकदा.
मन की आड्या मै.
अरे मा, मम्मी कुठे गेली? परांड्याला गेली. म्हण किती घ्या.
मन की
अरे म्हण म्हण.
थांब,
आता आता मोठं झालंय मी.
आता मोठा झालाय बाबा.
आणि की त्याचं भारी वाटतंय का?
आता मोठा झालाय हो. अं,
म्हण रे मम्मी कुठे गेली म्हण रे अडे यम्माई. कसं नाही का म्हणत मग?
आता मोठं झालं.
म्हण केला का?
आता बसला जेवायला.
पिऊ बी अशीच करते, व्हिडिओ केला की बोलत नाही.
होय अगं.
हम्म.
हा
आता बसला जेवायला. हा वर पण हात.
हा
हान गावशा दूध आणि भाकर.
पण दूध प्यायला लागले. हा
कसं आहे, गावठी माणूस आहे का नाही प्युअर?
हा हसायला लागलाय.
गावठी माणूस
कसं आहे म्हणा, मी गावरान आहे का नाही? गावरान मसाला.
मुंबईचा नाही का माणूस होता.
मुंबईमध्ये जन्मच नाही म्हणावं.
हम्म.
ते कट करायचं की ग, कशी केस चांगलं दिसत नाही, जुता बी घालत नाही.
नाही अगं, नाही करायचं आता, वाढवायचे वाढवायचे आता तुझ्यासारखी.
ए नको, केस कापून घे, कट
टकलं करून टाकणार हा आता
हा
मारून एवढं
एवढ्या बारकी पाणी
सुधरत नाही काय सुद्धा ग.
एवढं एक दोन वर्ष केस काप म्हणलं पोरग मोठं होत तर मला नाही केस बांधाय टाइम.
ताप विचारायचं. हा.
हम्म हम्म
उगच ठेवती या वाढवायची वाढवायची खुर्टी होते ती केस परत आमच्यासारखी चांगली वाढत नाही ती शेप.
काही नाही वाढत नाही पुन्हा. हम्म.
चांगली वाढवायची असेल तर ना दोन वर्ष कट मारा अजून,
हा दोन वर्ष.
हम्म
मग पुढं केस बांधू आपण.
हे बिंडिया.
हम्म.
आता मलाच कट करू वाटायला लागली,
हाय
अरे बोल बाबा
टाइम आहे.
फ्रेंड,
काहीतरी,
हो बोल की,
ठीक आहे बोल.
बोल बोल.
बोल किती क्या.
ए चिकू बोल की.
हॅलो.
हॅलो.
हॅलो, बरं आहे का?
हा अरे
मामाला काय खायला प्यायला घातलं का नाही म्हणा आत्याला?
घातलं की, स्वयंपाक करून आले की.
सगळं करून आले ते.
मग काय
नुसता स्वयंपाक करून ठेवला का म्हणा?
हा मग काय चारत बसू का असं रोज? काय करते मग मी तिथंच असते रोज.
चालते मामा, असं असं चालते.
हा
हे नाही.
हा.
हा
कसं
किती?
किराय
इंडिया बोल की काहीतरी.
पिंट्या शाळेत जातो.
हॅलो.
हॅलो म्हणते नुसतं फोटो काढ. हाय फ्रेंड, आता दुपार झाली बघा, आता संध्याकाळी जाणार आहेत आम्ही घरी. तर आता थोडंफार खावावं म्हणलं, पोटाला आधार तेवढा, आणि चालत जावं म्हणलं आपलं डुगू डुगू तीन किलोमीटर चालत जायचं, चालत जायचंय,
चालत जायचं.
चालत जायचंय, चालतच आलोय. लहानपणी चालतच जात होतं म्हणा, आता एवढंच की सवय नाही चालत जायची.
धावा. सारखा सारखा चालत
आता पोहे खायचं आम्हाला आता.
सारखा का.
चिल्लर पडतो.
हा. ताट घेऊन रेडी की तर
मग तसंच असतं.
मंदिरात जसं जेवायला जातो ना ताट घेऊन जातो का नाही मंदिरात आता जेवायला?
नाही बाय, आता पंधरवाळ्या आहे की जेवणाला ताटाला सुविधा लय आहे तिथं, ग्लास हे नाचत.
नाही.
ती बाळूमामा पशी आहे,
इथं महादेवापाशी पण आहे
महादेव पशी पण आहे.
तुला बघायचंय ना तर चल आता उद्या जेवायला, उद्या पौर्णिमा.
पंधरवाळ्या आणते तिथे ताट हे पंधरवाळ्या असते
नको बाई आता राहू दे, आता महादेवापाशी नाही आता. आम्ही बार्शी रोडला आहे अगं बाळूमामाचं मंदिर. तुझं पप्पा जातात तिथं जेवायला. आणि एक दिवशी आम्ही काय केलं, व्हिडिओ बनवायला गेलो बर का, व्हिडिओ बनवायला गेलो.
पूजा आत्या हा.
हा गं बाई लय मोठं दिलंय की ग.
व्हिडिओ बनायला गेलो, बाया म्हणल्या बाळा माझ्या मंदिराकडे कुठनं जायचंय आम्हाला. म्हटलं आज हाय काय की योगा एक झाला आणि जेवायला गेलो आम्ही, तिथं व्हिडिओ काढतच गेलं. तिला बोलाव की खायला.
आत्याला बोलवतो.
आता दादा बोलवतो जा पिल्या बोलून
अगो बाई, तू कधी जायचा चिखला पाण्याचं?
मग मला दे ग.
परत हिचा हे हिचं वडील म्हणलं होतं तिथं लय जेवायला चांगलं असतंय, तिथं किती लांब आहे ग, तुला यायला काय होतंय म्हणलं असतं, एवढं आवडतंय तर सांबर भात ना. ती बी आता आता खाऊ वाटायला लागले मला सांबर भात, नाही तर
हा.
मला दे.
पहिलं नव्हतं एवढं आवडत.
मम्मी मीठ नाही. खा की आत्या.
गेलत.
मीठ नाही.
मीठ टाक, मीठ टाक.
अरे हाय रे मीठ.
मीठ टाक तू.
हाय
बघा खाऊन बाई.
हाय फ्रेंड, या पोहे खायला सर्वांनी दुपारच्या पारी. आता आता लय महिन्याने आले होत आले बघा माहेरी मी.
मीठ आहे रे.
मला दी.
म्हण की,
काय म्हणू?
बोल की.
मला लागलं पोटाचं म्हणावं माझं.
मला भूक लागली.
भूक लागली?
हं, पोटात कावळे ओरडते.
होय, बर बर.
माझे मोरते.
अरे देवा,
बरं, मला परंडाला कधी घेऊन जाणार तू?
चल की मग आता.
मी पण येणार.
मग
माझे पण आहे. उद्या.
त्या दिवशी दही खायला त्या दिवशी राहा म्हणलं होतं, आली तू नग नग म्हणली, नग लय नाराज मन तोंड झालं तिचं.
नको म्हणताय.
नको म्हणते का?
हं.
का जेवली ती चपाती भाजी खाल्ली, आता कशाला लागतंय तिला खायला, है ना?
जाणं बोलून आणला.
नको म्हणते.
नको म्हणते.
तिकडे गेलंय.
हा, कुठे गेली?
इथंच आहे.
अरे ते आ, माऊ कुठे गेली?
इथंच आहे.
मग आली का नाही?
नको म्हणते म्हणला. हा.
नको म्हणती. बर बर. हाय फ्रेंड, हाय पोरांनो, जाऊ खरं घरी जाते की आता पाऊस येईल.
आता वाहन काय आहे?
चलत जातो आता.
मी येऊ का?
चल की,
नाही ग.
चल चल.
Hi friend.
संध्याकाळी भात शीत शिजव, जिरा भात कर, भाकरी कर.
आता खाल्लं की आता कशाला?
संध्याकाळी थोड्या वेळाने करायचं.
हा, थोड्या वेळाने करता.
Hello friends.
हा
Hello friends.
चला, टाटा बाय बाय करा की.
Bye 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 bye
Bye bye.
जाते आता, तो लाईटी लागल्या त्यांच्या इथं.
bye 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 bye.
सांगते बघ ती दी म्हणायला लागला. कुठले देणार परत?